नमस्कार प्रिय मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधी ना कधी नक्की ऐकलं असेल, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चांगल्या काळाची सुरुवात होणार असते तेव्हा त्या व्यक्तीला त्या काळाचे संकेत आधीपासून दिसायला किंवा अनुभवायला लागतात. आज आपण अशाच कुंभ राशीच्या लोकांसाठी 5 महत्त्वाच्या संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला दिवाळीनंतर ते डिसेंबर 2025च्या मध्यांपर्यंत दिसायला लागतील. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये या स्क्रीनवर तुम्ही तुमची राशी बघू शकतात. कुंभ राशी जी राशी चक्रामध्ये 11व्या नंबरची राशी असते. इथे तुम्हाला दुसरा कोणताही ग्रह दिसत नाही, कारण आपण आज ग्रहांबद्दल नाही तर थेट त्या संकेतांबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हीही जाणून घ्या ते 5 कोणते संकेत आहेत. मित्रांनो, पहिला मोठा संकेत, बऱ्याच काळापासून तुम्हाला जाणवतंय की पैसा येतोय पण तो पैसा टिकत नाही, कुठेतरी अडकलेत, कुणाकडे तरी थकबाकी आहे किंवा बचतीचा ग्राफ हा खाली जातोय. पण आता या येत्या काळात बँक बॅलन्समध्ये तुमची वाढ होईल, अडकलेले पैसे परत येतील किंवा नवीन आर्थिक संधी तुम्हाला मिळतील. अशा शुभ बदलांचे संकेत आता तुम्हाला दिसायला लागणार आहेत. दुसरा मोठा संकेत, गेल्या काही काळात कार्य जे कामं होती बनत बनत थांबली, मन खचत होतं, आत्मविश्वास कमी होत होता. आता मात्र ग्रहस्थिती अशी आहे की तुमच्या मेहनतीला यश मिळेल, अडथळे तुमचे दूर होतील आणि तुम्हाला पुन्हा एक नवीन ऊर्जा मिळणार आहे. तिसरा मोठा संकेत, आतापर्यंत तुम्ही मेहनत तर करत होतात पण परिणाम अपेक्षेप्रमाणे मिळत नव्हते. तर आता मेहनतीसोबत तुम्हाला भाग्याची सुद्धा साथ मिळणार आहे. यामुळे प्रयत्नांना योग्य फळ तुमचे मिळेल. जे काही कराल, नोकरी, व्यवसाय किंवा नवे प्रकल्प, त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल, यशाची दिशा नक्की मिळणार आहे. चौथा मोठा संकेत, तुमच्यातील बरेच जण मुख्य कामासोबत साईड बिझनेस सुद्धा करतात, का तर अधिक उत्पन्नाचे मार्ग त्यांना मिळावेत. तर हा काळ तशा संधी तुम्हाला देणारा ठरणार आहे. ग्रह हात धरून चालत नाही, पण योग्य वेळी योग्य दिशा दाखवतात. जर तुम्ही नीट प्लॅनिंग केलं, व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर दुसऱ्या उत्पन्नाचा स्रोत तुम्हाला निश्चित सुरू होणार आहे. पाचवा मोठा संकेत, कुंभ राशीच्या लोकांनी गेल्या काही काळात नुकसानाचे दिवस तर अनेकदा पाहिले, पण आता वेळ आली आहे आकस्मिक फायद्याची. कदाचित एकदा सडन गेन, प्रॉपर्टीचा फायदा किंवा एखादं अपेक्षित यश जे तुम्ही विचारही केलं नसेल ते आता तुमच्या आयुष्यात घडणार आहे. दिवाळीनंतर जर तुम्हाला या 5 पैकी एखादा मोठा संकेत दिसला तर समजून जा, दिवस आता बदलणार आहेत, चांगले दिवस येणार आहेत आणि बाकी संकेत सुद्धा तुम्हाला हळूहळू दिसायला सुरू होतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.